किरण माशाळकर यांना महा एन जी ओ फेडरेशनच्या वतीनं राजमाता जिजाऊ पुरस्कार दोन हजार महाराष्ट्रातल्या एकूण पंचवीस यांची निवड महा एनजीओ फेडरेशनच्या वतीनं राजमाता जिजाऊ पुरस्कार दोन हजार पंचवीस पुणे इथं आयोजित करण्यात आले महाराष्ट्रातल्या एकूण पंचवीस पुरस्कारांपैकी सोलापूरच्या स्त्री शक्ती सोशल फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष किरण नारायण माशाळकर यांची निवड करण्यात आलेली आहे महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष तथा राज्यमंत्री शेखर मुंदडा व त्यांची पत्नी स्वातीताई मुंदडा यांच्या हस्ते किरण माशाळकर यांना राजमाता जिजाऊ पुरस्कार दोन हजार न सन्मानित करण्यात आले गेल्या पाच वर्षापासून सामाजिक क्षेत्रात त्या उत्कृष्ट काम करत असताना कोरोना काळामध्ये जवळपास तीस हजार कुटुंबांना धान्य भाजीपाला औषधे सॅनिटायझर मास्क वाटप करण्यात आले त्याबरोबरच बालविवाह करणाऱ्यांवरती बंदी घालण्यात आली मुलींच्या रक्षणासाठी कराटे व सेल्फ डिफेन्सचं प्रशिक्षण घेण्यात आले महिलांना शिवणकला प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगार निर्मिती करून देण्यात आले महिला सक्षमीकरण सबलीकरण महिला आर्थिक विकास महिला बचत गट महिला रोजगार महिला उद्योजक महिला क्षण महिलांच्या व युवतींच्या इतर सर्व समस्या सोडवण्यासाठी ते तत्पर असतात मुलींच्या व महिलांच्या हितासाठी त्या काम करतात या कार्यक्रमास मुकुंद शिंदे अमृतकर वा व इतर सर्व महिलांची उपस्थिती होती